सज्जन हो, हे पद एकोणीसशे अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस साली सद्गुरू रामानंद महाराजांनी त्यांच्या पान प्राणप्रिय असलेल्या पूज्य सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराजांसाठी म्हटलं. वाणीरूप महाराज त्यावेळेला मालाडला होते आणि सद्गुरू रामानंद महाराज त्यांच्या दर्शनासाठी म्हणून निघाले आणि गाडी उशिरा पोचल्यामुळे साधारण दुपारी साडेतीन चार वाजले त्यांना मालाडला पोचायला. उत्सव होता, पण वाणीरूप महाराज म्हणाले आपले पांडुरंग बुवा यायचे आहेत, ते आल्यावरच मी भोजन प्रसाद घेईल, तोपर्यंत पंक्ती सुरू करा. आणि रामानंद महाराज आले आणि त्यांनी पाहिलं की आपले सद्गुरू वाणीरूप आविष्कारातले ब्रह्मचैतन्य महाराज आपल्यासाठी भोजनाला थांबले. इतका उशीर माझ्या सद्गुरूंना भोजनासाठी झाला. पानं मांडली होती, समोर वाणीरूप महाराज आणि त्यांच्यासमोर एका पात्रावर भोजन प्रसादासाठी रामानंद महाराज बसले. वाढेपर्यंत सद्गुरूंविषयीचा तो भाव काव्याच्या रूपाने जो बाहेर पडला ते हे पद आहे. आणि यातला मतितार्थ एवढा आहे की आपल्या सद्गुरूंवर अभंग असं प्रेम, अखंड अविरत प्रेम करा असा संदेश. आणि माझे सद्गुरू काय आहेत रामानंद महाराज आपल्याला सांगतायत. आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यानो,
आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यानो.
आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यानो,
आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यानो.
पहारे गड्यानो नयनी पहारे गड्यानो,
पहारे गड्यानो नयनी पहारे गड्यानो.
आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यानो,
आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यानो.
अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक हा त्रैलोक्याचा,
अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक हा त्रैलोक्याचा.
अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक हा त्रैलोक्याचा, पूर्ण ब्रह्म चैतन्याचा प्राण रे गड्यानो.
पूर्ण ब्रह्म चैतन्याचा प्राण रे गड्यानो.
आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यानो.
आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यानो.
जन्म गोंदावले भुवनी फिरतसे निमिषारण्यी.
जन्म गोंदवले भुवनी फिरतसे निमिषारण्यी.
जन्म गोंदावले भुवनी फिरतसे निमिषारण्यी. सदा भोगी जो उन्मनी पहारे गड्यानो.
सदा भोगी जो उन्मनी पहारे गड्यानो.
आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यानो.
आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यानो.
ब्रीद ज्याचे दीनानाथ भोळ्या भक्तासी सांगत.
ब्रीद ज्याचे दीनानाथ भोळ्या भक्तासी सांगत.
ब्रीद ज्याचे दीनानाथ भोळ्या भक्तासी सांगत. राम नाम वीण जगत शून्य रे गड्यानो.
राम नाम वीण जगत शून्य रे गड्यानो.
आनंदाचा सागर नयनी पहारे
गड्यानो. आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यानो.
सदा राम नामी दंग, विश्वी पाहे पांडुरंग.
सदा राम नामी दंग, विश्वी पाहे पांडुरंग.
सदा राम नामी दंग, विश्वी पाहे पांडुरंग. सद्गुरुसी प्रेम अभंग, ठेवी रे गड्यानो.
सद्गुरुसी प्रेम अभंग, ठेवी रे गड्यानो.
सद्गुरुसी प्रेम अभंग, ठेवी रे गड्यानो. आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यानो. आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यानो. पहारे गड्यानो नयनी पहारे गड्या, पहारे गड्या. आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यानो. आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यानो. आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यानो. पहारे गड्यानो, पहारे गड्यानो.